हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीच्या लोकांचा स्वभाव कसा असतो हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांचा स्वभाव कसा असतो? मिथुन राशीच्या लोकांच्या या पंधरा गोष्टी, कसा राहतो त्यांचा स्वभाव आणि इतर काही खास गोष्टी. सहा वर्षापुढील मिथुन राशीचा स्वभाव. हे लोक हसमुख व आनंदी स्वभावाचे असतात. हे लोक स्वातंत्र्य विचाराचे आणि बौद्धिक स्वभावाचे असतात. मिथुन राशीचे लोक राजकीय दृष्ट्या हुशार, दयाळू आणि धार्मिक स्वभावाचे असतात. प्रामाणिकपणा आणि सभ्यता त्यांना खूप प्रिय असतो. मिथुन राशीच्या व्यक्ती त्यांच्या दुहेरी स्वभावामुळे अनुकूलतेसाठी आणि बहुमुखी प्रतिभासाठी ओळखले जातात. ते उत्सुक, मिलनसार असतात आणि विविध पार्श्वभूमीतील लोकांशी संवाद साधण्यास आवडतात. त्यांची जलद बुद्धी आणि नवीन संकल्पना समजून घेण्याची क्षमता त्यांना उत्कृष्ट संवादक आणि समस्या सोडवणारे बनवते. मिथुन लोकांच्या राशींचा स्वभाव. या राशीतील उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य
आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती हे दोन महत्त्वाच्या गोष्टी या लोकांमध्ये दिसून येतात.
मिथुन राशीच्या लोकांच्या पंधरा गोष्टी, कसा राहतो यांचा स्वभाव आणि इतरही काही खास गोष्टी आता आपण जाणून घेऊयात. नावानुसार कुठला अक्षर मिथुन राशी या राशीचा असतो. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर का, की, कु, घ, ड, छ, के, को, ह पासून सुरू होते त्यांची राशी मिथुन असते. ज्योतिषामध्ये मिथुन राशी चक्रातील तिसरी राशी आहे. राशीचे स्वरूप स्त्री पुरुष आलिंगनबद्ध असे आहे. उज्जैनचे ज्योतिषाचार्य प मनीष शर्मा यांच्यानुसार या राशीचे लोक जोडीदारासाठी नेहमी शक्तिरूपात कायम उभे राहतात. जोडीदाराच्या वाईट काळात प्रत्येक क्षणी सोबत राहतात. कधी कधी घरगुती कारणांमुळे वादही होत राहतात. येथे जाणून घ्या मिथुन राशीच्या लोकांच्या खास गोष्टी. मिथुन नामाक्षर का, की, कु, घ, ढ, छ, के, को, ह. राशीचे स्वरूप स्त्री पुरुष आलिंगनबद्ध राशी स्वामी बुध. नंबर एक, राशी चक्रातील ही तिसरी रास. राशीचे चिन्ह तरुण युगुल आहे. ही राशी द्वि द्विस्वभावाची राशी आहे, म्हणजेच दोन स्वभावाची ही राशी असते. नंबर दोन, मृगशीर्ष नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात स्वामी मंगळ शुक्र आहे. मंगळ शक्ती आणि शुक्रमाया आहे. नंबर तीन, रास असलेल्या व्यक्तींच्या मनात प्रेम भावना अधिक असते. जोडीदारासाठी महत्त्वाचा आधार असतो. घरगुती व कारणावरून अनेकदा तणाव असतो. नंबर चार, मंगळ आणि शुक्राची युती असल्याने स्त्रियांच्या आजाराचे निदान करण्याची अद्भुत क्षमता असते.
नंबर पाच, या राशीच्या व्यक्तींना वाहनांची चांगली माहिती असते. नवनवीन वाहने आणि भौतिक साधनांचे खूप आकर्षण असते. घरगुती सजावटीवर अधिक भर असतो. नंबर सहा, मंगळामुळे अशी व्यक्ती वचनाची पूर्तता करण्यासाठी कटिबद्ध असते. नंबर सात, गुरु आकाशाचा राजा आहे तर राहू गुरुचा शिष्य, दोघे मिळून या राशीच्या व्यक्तींच्या ईश्वरीय शक्तींना वाढवतात. नंबर आठ, ब्रह्मांडाविषयी जाणून घेण्याची या लोकांमध्ये क्षमता असते. नंबर नऊ, जर कुंडलीतील राहू शनी एकत्र असतील तर व्यक्तींची शिक्षा आणि शिक्षण वाढते. या लोकांना शिक्षण क्षेत्र, वीज किंवा पेट्रोल वाहन क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा असते. नंबर दहा, आखलेल्या रेषेत राहून काम करतात आणि आयुष्यभर लाभ प्राप्त करतात. व्यक्ती सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये व्यस्त राहतो. नंबर अकरा, कुंडलीमध्ये गुरु आणि मंगळ एकत्र असतील तर व्यक्ती स्वतःच्या कार्यक्षेत्रामध्ये उच्च पद प्राप्त करतो. नंबर बारा, हे लोक स्वतःच्या विचारांमध्ये गुंग असतात. मिथुन राशी पश्चिम दिशेची प्रतीक आहे. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. नंबर तेरा, या लोकांमध्ये दूरदृष्टी, बहुमुखी प्रतिभा आणि चातुर्याने कार्य करण्याची क्षमता असते. नंबर चौदा, या लोकांना बुद्धीला चालना देणाऱ्या कामामध्ये यश मिळते. नंबर पंधरा, हे लोक पत्रकार, लेखक, विविध भाषांचे ज्ञान असणारे आणि योजनाकारक असतात. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची ही माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरील राशी भविष्य आणि शेतकरी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, आपण पुन्हा भेटूया पुढची राशी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.